परत एकदा वाजवा तुतारी, गाडा गद्दारी.
sharad pawar यांच्या नऊ तुताया वाजू लागल्या, एक तुतारी मात्र अजूनही गप्पच. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने त्यांना मिळालेल्या दहा जागांपैकी नऊ जागांवरील उमेदवार घोषित केले, पण एका जागेने सुरुवातीपासून वाढवलेली उत्सुकता शेवटपर्यंत ताणली गेली आहे. आता ही तुतारी वाजणार तरी कधी, असा सवाल मतदारच विचारू लागले आहेत. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून लोकसभेच्या उमेदवारांची तिसरी यादी जाहीर झाली. sharad pawar गटाने दहा जागांपैकी नऊ जागांवर उमेदवार जाहीर केले. बहुचर्चित माढाबाबत अद्याप उमेदवार निश्चित नाही. साताऱ्यातून शशिकांत शिंदे यांना उमेदवारी देण्यात आलीय, तर रावेरमधून श्रीराम पाटील यांना संधी देण्यात आलीय. विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांनी लोकसभा निवडणूक लढवण्यास नकार दिल्यानंतर कोणता उमेदवार द्यावा हे चाचपून पाहण्यात आले. अखेर साताऱ्यासाठी sharad pawar यांच्याकडून शशिकांत शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले. महाविकास आघाडीचे जागावाटपाचा तिढा सोडवलाय, पण कोणत्या जागेवर कोणता उमेदवार दिला जाणार याची घोषणा करण्यात आली नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला लोकसभा निवडणुकीसाठी दहा जागा सुटल्या आहेत. त्यापैकी सात उमेदवारांची घोषणा पक्षाकडून आधीच करण्यात आली होती. आज तिसरी यादी जाहीर करत पक्षानं आणखी दोन उमेदवारांची घोषणा केली. या दोन उमेदवारांसह शरदचंद्र पवार गटाकडून एकूण नऊ उमेदवारांचे नावे जाहीर करण्यात आली आहेत. साताऱ्यातून शशिकांत शिंदेंना आणि रावेरमधून श्रीराम पाटलांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यात मात्र माढा लोकसभा मतदारसंघाचा तिढा अद्याप सुटलेला नाहीये. मंगळवारी महाविकास आघाडीने पत्रकार परिषद घेऊन जागावाटपाचा अंतिम फॉर्म्युला जाहीर केला आहे. जागावाटप जाहीर झाले असले तरीही महाविकास आघाडीतील तिन्ही घटक पक्षांकडून अद्याप काही जागांवर उमेदवार जाहीर करण्यात आलेले नाही. या दरम्यान आज sharad pawar गटाने लोकसभा निवडणुकांसाठी तिसरी यादी जाहीर केली आहे. यासंदर्भात ऑफिशियल सोशल मीडियाच्या एक्स या प्लॅटफॉर्मवर ट्विटरवरून ट्विट केलंय. sharad pawar गटाकडून आतापर्यंत तीन याद्या जाहीर करण्यात आल्या आहेत. दहा पैकी नऊ जागांवर पक्षाकडून उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. आता फक्त माढ्याचा जागेचा तिढा कायम आहे. माढ्यातून भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकरांना पुन्हा संधी दिली आहे. अशातच आता पवार आपला कोणता हुकुमी एक्का लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे भाजपातून बाहेर पडून sharad pawar यांच्या पक्षात जाणार असल्याच्या फक्त चर्चाच आहे, प्रत्यक्षात हे अजून तरी घडलेले नाही. धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांचे गणित नाहीच जुळले तर संजीवराजे निंबाळकर यांच्या नावाचीही चर्चा आघाडीवर आहे. sharad pawar यांच्या सगळ्या उमेदवारांची नावे जाहीर झाली.
माढ्याची एकमेव जागा अशी आहे की लक्ष तर महाराष्ट्राचे आहे, कार्यकर्ते तुतारी वाजवत आहे, पण तुतारी वाजवणारा उमेदवारच समोर नाही. तरीही येत्या दोन तीन दिवसात माढा मतदारसंघाचा निर्णय अंतिम होईल असे सांगितले जात आहे. मोहिते पाटील हे काल sharad pawar यांच्या पक्षात दाखल होतील असा कयास काही माध्यमांचा होता, पण तसे घडले नाही. उमेदवार निश्चित नसला तरी लोक मात्र माढ्यात तुतारी वाजवत आहेत हे विशेष आहे.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.